उत्तर प्रदेशमधील बांदा येथे एका शेतकऱ्याच्या घरातून लेकीची वरात निघण्यापूर्वी एक हृदयद्रावक घटना समोर आलेली आहे. त्यामुळे एका क्षणात हसतं खेळतं घर उद्ध्वस्त झालेलं आहे. काय झालेलं आहे पहा. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर MM मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. कुटुंबियांना घटनेची माहिती मिळताच एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी माहिती मिळताच घटनास्थळी धावून मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवून पुढील कायदेशीर कारवाई सुरू केली आहे. शेतकऱ्याच्या मुलीचं लग्न मौदहा येथे ठरलं आहे. मात्र वडिलांच्या मृत्यूमुळे लग्नाआधीच घरात शोककुळा वातावरण आहे. पैलानी पोलीस स्टेशन परिसरात राहणारे 45 वर्षीय जयाराम निषाद शेती करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. जयराम यांची मुलगी रागिनी हिचं लग्न 18 एप्रिल रोजी ठरलं आहे. त्यावरून जयराम बुधवारी सायंकाळी घरून पोलीस ठाणे हद्दीतील रेती गावात लग्नपत्रिका वाटायसाठी जात होते. रस्त्यात बैलगाडीचा तोल गेला. काहीही समजण्यापूर्वीच बैलगाडी उलटली. त्यामुळे ते बैलगाडी आणि मातीच्या ढिगाऱ्याखाली अडकले. जवळच्या शेतात काम करणाऱ्या ग्रामस्थांनी हा प्रकार पाहिल्यानंतर ते मदतीसाठी धावले. जयराम यांना बाहेर काढून त्यांच्या कुटुंबियांना माहिती देण्यात आली. मात्र तोपर्यंतच त्यांचा मृत्यू झाला होता. माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठून मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमार्टमसाठी पाठवले आहे. मुलीचं लग्न ठरल्याचं कुटुंबियांना सांगितलं. संपूर्ण कुटुंब तयारीत व्यस्त होतं. मुलीचं लग्न मोठ्या थाटामाटात करायचं होतं.